WARDHA जिल्ह्यातील अल्लीपूर येथे गजानन महाराज देवस्थान कमिटीच्या वतीने श्री संत गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त गावातील मुख्य मार्गाने भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमधून खास अश्वमेध, बँड बाजासह भजन पूजन व दिंडी स्पर्धेचे आयोजन समितीच्या वतीने करण्यात आले होते. मिरवणुकीमध्ये हजारोंच्या संख्येने भाविक भक्तांनी सहभाग नोंदवला. बँड बाजा, ढोल ताशाच्या गजरात सदर मिरवणूक काढण्यात आली. भजन मंडळांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळेस या कार्यक्रमासाठी अल्लीपूर येथील गजानन महाराज देवस्थान कमिटीच्या सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले.
श्री संत गजानन महाराज प्रगट दिन दरवर्षीप्रमाणे यावर्षी साजरा होत आहे. हे आमचं दिंडी स्पर्धेचं 5वं वर्ष आहे. यावर्षी आम्ही दिंडी स्पर्धेचं विशेष म्हणजे सगळे बक्षिसं असे वाढून घेतलेले आहे आणि बाहेरगावच्या मंडळांचा खूप सहभाग आहे. जवळपास आमच्याकडे 41 मंडळ आज उपस्थित आहे आणि त्यातले गावातले 10 आणि 31 मंडळ हे बाहेरगावचे येऊन त्यांनी पावली, मनोरा, अभंग, भारुड अशा नाना पद्धतीनं वारकरी संप्रदायाचा वारसा राखण्याकरिता जे आपलं संस्कृतीप्रमाणे त्यांना जे आपले दिंडीचं महत्त्व अजूनही कायम ठेवलेलं आहे आणि विशेष म्हणजे विदर्भात आपल्या कायम आहे, हे या स्पर्धेच्या भागातून लोकांच्या निदर्शनास येते. म्हणून दिवसेंदिवस आपला वारकरी संप्रदाय वाढला पाहिजे, हीच आमची मनोमन इच्छा आहे.
maharashtra TV 24 साठी सतीश काळे, WARDHA.